हे घंटा वाजले. इकडे मस्त असं गणपती आहे, बघू शकतात.
पीठ घेतलात मसाल्याची तर ऐंशी रुपये पाव किलो हा मसाला, आणि साधी पिठी घेतला तर सत्तर रुपये पाव किलो.
मसाला आहे माझ्याकडे एकदम घरगुती आपला, दोनशे रुपये पाव आहे. काश्मीरी आहे मसाला, फक्त कलरसाठी दोनशे रुपये पाव आहे.
ॲप कसे आहेत दादा? दीडशे और दो सौ आहेत का दादा? ऐंशीला एक, दीडशेला दोन.
एकशे दहा रुपयाला, नॉनव्हेजचा एकशे वीस ला येणार. पावभाजी मसाला आहे, मिसळ मसाला आहे.
ही भातुकली चारशे, झायलोफोन दीड एकशे वीस पासून दोनशे पर्यंत आहे.
ओके.
ही वडाईच्या गाड्या आहेत, कोंबडी तीनशे, दीडशे, मॅग्नेटची गाडी साडेतीनशे.
ऐंशी रुपये. आंबोळी पेठ आहे ऐंशी रुपये. घावणे पेठ आहे सत्तर रुपये. इथे सुकी मच्छी.
हा एकदम स्पेशल आहे. त्याच्यात मी व्हिएतनामची दालचिनी टाकलेली आहे.
ओके. हे
व्हिएतनामवरून येते.
आणि इथे मस्त अशी स्वामींची मूर्ती आहे, बघू शकता. हे किती रुपयाला ताई? ही सुरमई कशी? फाय हंड्रेडला पीस आणि हे फोर हंड्रेड. आणि हे पापलेट, पापलेट हलवा फ्राय आहे पाचशे रुपये. पापलेट फ्राय आहे पाचशे रुपये. ही सुरमई फ्राय आहे साडेतीनशे. हा बांगडा फ्राय रुपये आणि कोलंबी थाली आहे चारशे रुपये, तीनशे पन्नास. इकडे बघू शकता. ते ही चिकन थाली आहे तीनशे रुपये. इथे पाच वडे येतात, त्यात भात येतो, चिकनचे पीस, ग्रेव्ही आहे आणि सोलकढी आहे. कोलंबी आहे तीनशे रुपये. खेकडा मसाला आहे तीनशे रुपये. लॉलीपॉप आहे दोनशेला सहा पीस आहेत. वडे आहेत पाच पन्नास. मित्रांनो, इथं नाही लहान मुलांसाठी खेळण्यासाठी खूप काही आहे, पाळणे आहेत, बालनगरी आहे बोलू शकता एक प्रकारे. नमस्कार मित्रांनो, मी राहुल, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहे शिवाई नगरला. तर शिवाईला मालवणी महोत्सव भरला आहे, तर त्यासाठी आज आपण आलो आहे. ही लोकेशन आहे तरी कुठे हे मी तुम्हाला सांगतो. ही लोकेशन आहे ठाण्यामध्ये शिवाई नगरला. शिवाई नगरला येण्यासाठी तुम्ही ठाणा स्टेशनवरनं बस पकडू शकता किंवा शेअरिंग ऑटो करू शकता मित्रांनो. चला तर मग आता बघूया आपण या महोत्सवामध्ये काय काय आहे. एकेका स्टॉल्सला व्हिजिट करू. आणि मी उपवन फेस्टिवलची व्हिडिओ अपलोड केली आहे, तीही तुम्ही जाऊन चेक करा मित्रांनो. आणि त्याही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इकडे अशी एंट्री आहे आणि एंट्रीच्या समोरच मस्त असं फोटो सेक्शन करायसाठी बनवलेलं आहे. तर इकडे लोक फोटोज काढतायत, बघू शकतो आपण. आई इकडे आहे आणि दीदी इथे फोटो काढते. तर मित्रांनो, इकडे असं मस्त सुंदर असं मंदिर बनवलंय. तर आपण जाऊया मंदिरात आणि पाया पडू.
इकडे मस्त असं गणपती आहे, बघू शकतात. तर मित्रांनो इथे भजन चालू आहे, बघू शकता. तर मित्रांनो आता आपलं दर्शन घेऊन झालंय, आता आपण जाऊया एकेका स्टॉल्सला व्हिजिट करू. मी आणि आई दोघं पण आहे, आम्ही आम्ही सगळे आले, व्हिजिट करूया. कसे रे लाडू? चाळीस रुपये. ओके.
हे भोगटे मसाले कुठले? मालवण मसुरा.
आणि कुळीत पीठ कसं आहे? ऐंशी रुपये पाव किलो. आणि हे फणसाचे चिप्स ऐंशी रुपये. आणि हे आंबावडी छोट्या दहाला दोन का? ओके.
तो मालवणी परबाचो चिवडो.
हम्म. आणि आणि हे गावठी कुळीत पीठ काळा वाटाणा मसाला.
का- काळा मसाला घेतला तर दोनशे रुपये पाव.
हा.
कुठी कुळीत पीठ घेतला मसाल्याची तर ऐंशी रुपये पाव किलो हा मसाला, आणि साधी पिठी घेतला तर सत्तर रुपये पाव किलो.
लसूण चटणी, स्पेशल लसूण चटणी. पैसे भेटणार ना.
दोनशे नव्वद. हा कसा फळ फोडल्यानंतर जे पाणी तयार होतं ना ते याच्यात भरतात. घरगुती असतो हा, दोन ते तीन वेळा कोकमाला लावून काढतात, त्यामुळे हा महाग आहे, पण हा ओरिजिनल येतो. हा आंबट पण येणार आणि चांगला येणार.
हा किती रुपये?
तो दोनशे रुपये अर्धा लिटर, तो शंभर रुपये अर्धा.
बघ बाई, दादा सहा घेतलेत. किती झाले?
आगरी मसाला दोनशे रुपये पाव किलो आहे.
तर आज रविवार असल्यामुळे खूप गर्दी आहे मित्रांनो, बघू शकतो आपण.
सोनूचरण मुखवास काय? सोनूचरण.
काकी लाडूचं पाकिट कसं? ऐंशीला आहे. आणि हे शेंगदाण्याचे लाडू ऐंशी. आणि आमरस कसा आहे तो? दीडशे रुपये. हे काय पिठाचे लाडू आहेत का? किती रुपये?
हे कुठचे?
कुठचे तुम्ही? देवगड.
सर्व मुक्काम पोस्ट नारियलची वाडी, शाळेसमोर,
चला काय वया
रस्त्यावर ते.
कसे रे मसाले?
मसाले एकदम झणझणीत आहेत.
काय काय रेट काय या?
हे बघा, ही मिरची पावडर आहे, दीडशे रुपये पाव आहे.
हा.
गरम मसाला आहे माझ्याकडे, एकदम घरगुती आपला, दोनशे रुपये पाव आहे. काश्मीरी आहे मसाला, फक्त कलरसाठी दोनशे रुपये पाव आहे. आपण आगरी मसाला आहे झणझणीत, दोनशे रुपये पाव आहे.
मालवणी मसाला तिखटवाला आहे, झणझणीत संडे मसाला दोनशे रुपये पाव आहे. हा कमी तिखटवाला आहे, हा दोनशे रुपये पाव आहे. हळद आहे आपली गावठी हळद आहे, दीडशे रुपये पाव आहे. मच्छीसाठी स्पेशल मसाला आहे माझ्याकडे. हा बघा, याच्यात तिरफळ वगैरे टाकलेलं आहे, एकदम खमंग. तुम्ही त- त- फोडणी दिल्यानंतर ना एकदम मस्त तिरफळाचा वास येतो बघा, तुम्ही पण बघू शकता. हे बघा, पिठी आहे आपल्याकडे बघा, पिठी आहे, मसाला पिठी आहे, साधी पिठी आहे. काश्मीरी दोनशे रुपये पाव आहे, दोनशे रुपये पाव. हा शंभर.
आणि हे चिवडे कसे? पन्नास रुपये. आणि हे लाडू ऐंशी रुपये का? आणि या छोट्या आंबावड्या दहाला दोन.
हे भेंड्याल भेंड्याल बघ, या भेंड्याल, याला भेंड्याल म्हणतात.
हे कशासाठी वापरतात?
तुला काय ते पायांना वगैरे लावायला वगैरे, भाकरीला लावायचं, मीठला लावायचं
असे मस्त लोणचे आहेत, विचारूया. लोणची कशी?
ऐंशी रुपयाला आहे, शंभर रुपये पाव किलो.
कुठ? शंभर रुपये पाव किलो, ऐंशी रुपये. इथे लहान मुलांसाठी खेळणी आहे.
बरं नाही घेतो.
रामेश्वर इंटरप्राइजेस. कसे ते? किती किती रुपयाला?
साठला एक, शंभरला दोन.
साठला एक, शंभरला दोन. नाचण्याचा इथं बघू शकता, हे साठला एक, शंभरला दोन आहे. इथे लेडीज लोकांसाठी स्कार्फ आहे, स्कार्फ आहेत, बघू शकतो मित्रांनो, चेन्स आहेत. कसे आहेत भावा?
कौन सा?
कितने का है चाप? कैसा है?
तीस का एक है, पचास का दो है.
तीस का एक, पाच.
हे तुझं नाव काय तुझं? आयुष. कुठे राहतो?
हाय.
सबस्क्राईब करो, लाईक करो, शेअर करो.
ठीक आहे तुला.
इकडे इथे मस्त अशा कॅप्स स्टॉल्स आहेत, बघूया. कॅप कसे आहेत दादा? डेढ़ सौ और वो दो सौ. ओके.
टाकायचं याच्यामध्ये एका पॅकेटमध्ये
कसे आहेत का दादा? ऐंशीला एक, दीडशेला दोन. कोणतंही पॅकेट घ्या, ऐंशीला एक, दीडशेला दोन. ओके.
एकशे दहा रुपये. बघा पापड आहे, मसाले बघा, मंचुरियनचे टेस्ट करा. आवडला तर विचार करायचा, टेस्ट करून बघा. पापड आहे बघा, मसाले.
कसे आहेत ताई मसाले?
व्हेजचा एकशे दहा रुपयाला आहे, नॉनव्हेजचा एकशे वीसला येणार. पावभाजी मसाला आहे, मिसळ मसाला आहे, चहा मसाला आहे, लिंबाची चटणी आहे, शेजवान चटणी आहे. या ताई टेस्ट करून बघा. पापड आहे, मसाले बघा, मंचुरियनचे टेस्ट करून बघा. काही टाकू नका, सगळं रेडी मिक्स आहे याच्यामध्ये.
पण ते गरम फ्राय करावं लागतं ना?
हो, डीप फ्राय करा, शॅलो फ्राय करा मच्छी सारखं, किंवा बेक करा, ओव्हन असेल तुमच्याकडे तर. एकदम मस्त बनतं, टेस्टी आणि क्रिस्पी. याच्यामध्ये कलर नाही, प्रिझर्वेटिव्ह नाहीये.
कसे पॅकेट आहे?
एकशे दहा रुपये, एकशे सव्वीसचं पॅकेट एकशे दहाला येणार तुम्हाला. दीड किलो, दीड किलो. आणि हे जर वापरलं तर हे तो एक पूर्ण अख्खा तंदूर होतो एका पॅकेटमध्ये. पंचवीस लॉलीपॉप होणार तुमचे जर नॉनव्हेज मध्ये बनवलं तर. कलर नाही, प्रिझर्वेटिव्ह नाही, किती का पोटाला घशाला प्रॉब्लेम नाही तुमच्या. त्याच्यावरती नंबर आहे, कॉल करून मागवू शकतात, कुरिअर पण होतं. यशोधनचंच आहे, लोकमान्याला पाडा नंबर दोन मध्ये, फ्रेश मेडिकलच्या इथे, फ्रेश मेडिकलच्या इथे, Siddhivinayak apartment मध्ये राहते.
यशोधनला राहता? आम्ही पण लोकमान्याला. Okay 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 okay.
हे चकली आहेत. कशी आहे चकलीचं पॅकेट?
ऐंशीला एक आहे, दीडशेला दोन आहेत दादा. बघा, हे घ्या, टेस्ट करा तुम्ही, टेस्ट करा, दाखवा त्यांना तुम्ही टेस्ट केलं म्हणून चांगलं आहे असं सगळं सांगा.
ओके, हो,
टेस्टी असं पण सांगा.
मस्त आहे, खूप चांगलं आहे. तर इकडे लोणची आहेत. कशी आहेत लोणची? ऐंशी रुपये पाव.
हे आंब्याचं लोणचं आहे, हे गोड लोणचं आहे, हे करवंद.
ओके. कसे आहे रे फुल?
पण तीसला एक, पन्नासला दोन.
काय आहे?
फुल फुल. आणि हे काय आहे?
हे धूप आहे, कप धूप.
ओके
हे हँडमेड आहे, होममेड. ह्याचा धूर नाका डोळ्या झोंबत पाणी, नॅचरल आहे.
ओके. किती रुपयाला?
शंभरला बारा आणि दोनशेला तीन.
ओके.
आंबोळी पीठ, आंबोळी पीठ, घावणे पीठ, वडा पीठ, गावठी गावठी स्पेशल कोळी पीठ, खाजा लाडू, हरभरा लाडू.
हा, कसे आहे रे लाडू?
हे सत्तर रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये.
ओके. आणि तांदूळ कसे आहे?
तांदूळ आहे, वाल्याचे तांदूळ आहेत, सत्तर रुपये अर्धा आहेत.
हा,
कुठला व्हिडिओ बाबा तू बनवतो?
युट्यूब.
मागळ आहे.
हा.
दोघांना फोटो काढ.
तर मित्रांनो, इथे अशी मस्त लाकडी खेळणी आहेत.
सावंतवाडीची खेळणी फेमस.
कशी आहेत खेळणी?
ही भातुकली चारशे, झायलोफोन दीड एकशे वीस पासून दोनशे पर्यंत आहेत.
ओके.
ही वडायच्या गाड्या आहेत, कोंबडी तीनशे, दीडशे, मॅग्नेटची गाडी साडेतीनशे, अडीचशे, वन फिफ्टी.
बैलगाडी आहे का? बैलगाडी
बैलगाडी ऑर्डरनुसार बनवून देतो आणि रुखवतीसाठी असेल तर इथे ठेवत नाही, भेटून जाईल.
सा सावंतवाडीला तुमचं कुठे स्टॉल आहे?
चिताराळी दुरियन.
चितार आहे, धुरी. आम्ही पण सावंतवाडीचेच आहोत.
कुठे?
आम्ही इकडे खाली माडखोल.
बघू शकता मस्त इथे असे खेळणी आहेत.
आपली सावंतवाडी एक नंबरला फेमस आहे लाकडी खेळण्यामध्ये.
हम्म.
पुऱ्या
बघू शकता इथं मस्त असं स्वामींचे आहे.
हे शेवया वगैरे काढायची एरिया.
ओके, बघू शकता चॉकलेट पान आहे चाळीस रुपये, हे बनारस पान आहे वीस रुपये, ते स्पेशल पान आहे चाळीस रुपये. हे कसं आहे चाळीस रुपये का? ओके. आणि हा कलकत्ता पान आहे तीस रुपये. बघू शकता मित्रांनो. आणि इकडे असे भेल विकत आहेत बघू शकतो मित्रांनो.
हा, शेवपुरी त्यांचा फोटो मार रे.
ह्याचे काय फायदे आहेत मीन्स?
हे गुळापासून बनवलेली आवळा कॅन्डी आहे, गुळापासून.
ओके,
अं, याचे फायदे बॉडी डिटॉक्ससाठी सी व्हिटॅमिन आहे आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात. आवळा शुगर फ्री आहे, शुगर फ्री ज्यूस आहे. डायबिटीज शुगरवरती काम करतं. रोज रात्री पन्नास एम एल जर पिलं, रात्री ज्यूस पिलं तरच फायदा होतो. दिवसा पिलं तर त्याचा फायदा होत नाही शरीराला, कारण की बॉडी डिटॉक्स करायला सहा ते सात तास लागतात. त्याच्यामुळे रात्री झोपताना ज्यूस पिला पाहिजे कधी पण आवळ्याचा.
किती रुपयाला ही बॉटल?
ही पन्नासला आहे, ही शंभरला आहे काचेची बॉटल आणि हा शंभरला आहे.
ओके. कसे आहेत हे मुखवास?
वेगवेगळे रेट आहे.
काय आहे ह्यांचे रेट?
हे ऐंशीला शंभर ग्रॅम आहे, शंभरला शंभर ग्रॅम आहे. ते लहान मुलांचे साठला शंभर ग्रॅम आहे.
हा, ओके.
हे पान आहे, पान कलकत्ता पान.
हे सुपारी दाखव.
ऐंशीला शंभर ग्रॅम आहे, ऐंशीला. ऐंशीला काय आहे? कैरीच आहे, कैरी. ऐंशीला शंभर ग्रॅम.
हा, कसे आहेत? पन्नास रुपये. आणि हे वडे पीठ आहे मित्रांनो ऐंशी रुपये, हे आंबोळी पीठ आहे ऐंशी रुपये, घावणे पीठ आहे सत्तर रुपये.
हे चिवडा कुठला रे?
आणि हे कोकम सरबत कितीला आहे?
कोकम सरबत
हा
दोनशे रुपये, छोटे एकशे दहा रुपये.
छोटा एकशे दहा. आणि हे काजू कसे सोललेले काजू?
हे दोनशे दहा, हे दोनशे.
तेच भरले आहे. तर इकडे असे मालवणी सुकी मच्छी लागली आहे, बघू शकता मित्रांनो. हे शंभरला पॅकेट आहे.
आणि ही कसे आहे?
तर इथे सुकी मच्छी. हो, हे शंभरला चार आहेत, बघू शकता मित्रांनो.
सगळे आयुर्वेदिक औषध आहे आपले. योगायोग जंगल मेडिसिन आपल्या दुकानाचं नाव आहे. हा आपला फेमस तेल आहे, वेदनाशामक तेलाचं नाव आहे. जॉईंट पेन बॅक साठी तुम्हाला तीन ते चार दिवसामध्ये याचा रिझल्ट येणार. आपल्या स्टॉलला येऊन नक्की भेट द्या.
किती रुपयाला आहे हे तेल?
प्राईस नाही, प्राईस आलं.
ओके, बघू शकता इकडे आयुर्वेदिक सगळे प्रोडक्ट भेटतील तुम्हाला. हे हिरड बेवरा आवरा आहे त्रिफळा चूर्ण. हा कफ आणि खोकला दमा आणि कसा सर्दी पोट साफ होण्यासाठी बाराशेसाठी खूप चांगला असतो. हे ज्येष्ठ मध आहे, कफ खोकला आणि सर्दी पोट साफ होण्यासाठी हे तो पंचगरी आहे. बेडकीची साल, सफेद मळवा, मधुमेह डायबेटीससाठी ब्लड प्रेशरसाठी चांगला आहे. कसे आहेत हे मसाले?
हे मसाले गरम मसाले, खडा मसाला आहे सगळा. ही स्पेशल दालचिनी आहे.
मसाले कसे आहेत? हा स्पेशल मच्छी मसाला.
हा स्पेशल मच्छी मसाला आहे दीडशे रुपये पाव किलो, दोनशे पंचवीस पाव किलो. हा एकदम स्पेशल आहे. ह्याच्यात व्हिएतनामची दालचिनी टाकलेली आहे.
ओके, हे
व्हिएतनामवरून येते, भारतात फक्त आपल्याकडे येते. हा एक दीडशे रुपये पाव किलो, हा एकशे एकशे पंच्याहत्तर पाव किलो.
हे मस्त इकडे पुस्तक बुक सुद्धा लागले. आणि इथे मस्त अशी स्वामींची मूर्ती आहे, बघू शकतात. हे किती रुपयाला मूर्ती?
Six ninety nine.
Six ninety nine. कोणतीही घे की वेगवेगळे?
Six ninety nine, four ninety nine, triple nine.
okay. आणि हे पुस्तक बुक कुठलंही घ्या पन्नास रुपये.
आमी शेतान वावरता, आमी पाड्याक चलयता, आख्खो दीस काम करून सांजे पेणे जमाता. हे शेतान वावरता, आमी पाड्याक चलयता, आख्खो दीस काम करून सांजे पेणे जमाता. हे कोंकणी आमची गोंयची भास, तीच कोरया राजभास. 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 इंग्लीश समजता, मराठी शिकता, पूण घरा कडेन वचून आमी कोंकणी उलयता. हे पुर्तुगेज मारता, मराठी शिकता, पूण घरा कडेन वचून आमी कोंकणी उलयता. कोंकणी आमची गोंयची भास, तीच कोरया राजभास. कोंकणी आमची गोंयची भास, तीच कोरया राजभास. कोंकणी आमची गोंयची भास, तीच कोरया राजभास. कोंकणी आमची गोंयची भास, तीच कोरया राजभास.
थांबा थांबा, जाऊ नका, जाऊ नका. कुणबी नृत्य ग्रुप, कुणबी नृत्य ग्रुप या नावानेच हे करा. स्थानिक महिला.
तर इकडे असे मस्त शिंपले लागले, त्यांच्या दोनशे रुपये. हा जवळा आहे दीडशे रुपये. इकडे हा मटन मसाला आहे तीनशे रुपये. हा वजरी आहे अडीचशे रुपये. हा कोलंबी मसाला आहे अडीचशे रुपये. हा चिकन किमा आहे दोनशे रुपये. कलेजी आहे दोनशे रुपये. हे चिकन मसाला आहे अडीचशे रुपये. ताई, ही सुरमई कशी?
ही ना फाय हंड्रेडला पीस येते आणि हे फोर हंड्रेड
फाय हंड्रेडला पीस आणि हे फोर हंड्रेड. आणि हे पापलेट
हा थाउजंडला आहे, हा फाय हंड्रेडला आहे. हे तीनशेला सहा पीस आहे.
ओके दोनशेला आहे.
बांगडा दोनशेला एक.
हे कसे आहेत? साडेतीनशे. आणि लॉलीपॉप कसे? दोनशेला किती पीस? आणि हे बघू शकता, हे सगळे चिकन मसाला आहे, हे सगळे दोनशे आहेत. ही कोलंबी फ्राय आहे अडीचशे आहे. आणि इकडे लॉलीपॉप आहेत दोनशेला सहा पीस आहेत. ही बोंबील फ्राय आहे दीडशे रुपये. इकडे पापलेट थाली लागली आहे चारशे रुपये. ह्यामध्ये भात आहे, भाकरी आहे आणि पापलेटची आमटी आहे. इथे सुरमई थाली आहे बघू शकता, याच्यात वडे येतात, एक भाकरी येते, भात आणि आमटी. हा बांगडा फ्राय आहे शंभर रुपये एक पीस आणि हे अडीचशे रुपये. आणि कोलंबी थाली आहे ती चारशे रुपये. आणि ही मटन थाली आहे ती चारशे रुपये. आणि ही चिकन थाली आहे थ्री हंड्रेड रुपीज. आणि इकडे खिमा पाव, वजडी पाव आणि जवळा पाव आहे तीस तीस रुपये.
पापलेट हलवा फ्राय आहे पाचशे रुपये. हा पापलेट फ्राय आहे पाचशे रुपये. ही सुरमई फ्राय आहे साडेतीनशे. हा बांगडा फ्राय आहे दीडशे रुपये. बघू शकतात. इकडे अशी कोलंबी टाकली आहे फ्राय करायला. सोलकढी तीस रुपयाला आहे. जवला फ्राय आहे वन एटी रुपीज. ही मटन थाली आहे साडेतीनशे. सुरमई थाली आहे चारशे रुपये आणि कोलंबी थाली आहे चारशे रुपये, तीनशे पन्नास. इकडे बघू शकता, हे हॉटेल सिंधुदुर्ग आहे.
सुकी कलेजी, कोळंबी फ्राय.
जर मित्रांनो इकडे आला तर तुम्ही इकडे ट्राय करा. मस्त मस्त खायला पण आहेत. अं, मालवणी आगली हे सगळे आहे इथे खायला, बघू शकता. हो, तर इकडे मा हळ श्री समर्थ कृपा मालवणी हॉटेल आहे, बघू शकतात. इथे ही चिकन थाली आहे तीनशे रुपये. इथे पाच वडे येतात, त्यात भात येतो, चिकनचे पीस, ग्रेव्ही आहे आणि सोलकढी आहे. ही मटन थाली आहे चारशे रुपये. ही पापलेट थाली आहे पाचशे रुपये. बघू शकता. ही बांगडा थाली आहे तीनशे रुपये. सुरमई थाली आहे पाचशे रुपये. कोलंबी थाली आहे चारशे रुपये. हे बघू शकतात मित्रांनो. पापलेट कढी आहे दोनशे रुपये. सोलकढी आहे तीस रुपये. सुरमई आहे अडीचशे रुपये. जवला आहे दोनशे रुपये. मटन मसाला आहे तीनशे रुपये. हा चिकन मसाला आहे दोनशे रुपये. सुका चिकन आहे अडीचशे. कोलंबी आहे तीनशे रुपये. खेकडा मसाला आहे तीनशे रुपये. लॉलीपॉप आहे दोनशेला सहा पीसेस. वडे आहेत पाच पन्नासला. ही वजरी आहे अडीचशे रुपये. कलेजी आहे अडीचशे रुपये. चिकन मसाला आहे अडीचशे रुपये. इथे शिंपल्यांचा मसाला पण आहे, बघू शकता मित्रांनो.
दोघा दोन भाकरी एक प्लेट लॉलीपॉप घेतलेले त्यांनी. केले. हा हेंका ना खाऊक लॉलीपॉप दे एक प्लेट, पैसे समोरच दे. चौथा मा पोरगो येतो त्याका सांगा, आम्ही डबल ऑर्डर जातले.
भाई मंचुरियन कैसे है? पचास रुपये. और एक ग्रेवी मंचुरियन पचास, कोई भी ले लो पचास रुपया. मित्रांनो इथं नाही लहान मुलांसाठी खेळण्यासाठी खूप काही आहे, पाळणे आहेत. बालनगरी आहे बोलू शकता एक प्रकारे. इकडे आकाश पाळणे आहेत इकडे. बघतो काय रे दादा हे?
ये मसाजर है सर.
हा या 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 ह्याला दाखव जरा.
हाँ,
या कुठे आहे?
मसाजर है आंटी.
किती रुपयाला है?
हाँ, डेढ़ हजार का है सर.
कितने का है? डेढ़ हजार का. वारंटी आता है?
हाँ, वारंटी छः महीना.
छह महीना वारंटी.
तर रविवारच्या निमित्ताने आज खूप गर्दी झाली आहे मित्रांनो इकडे. तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अं, मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.